मित्रांनो, आपण डॉगींना बिस्किट ठेवले पण सगळे कावळ्यांनीच नेले. होता एक बेवडा होता इथं, एवढं दगड मारत होता या कुत्र्यांना, तो गेला आता. सगळेच कावळे आले आणि सगळे क- कावळ्यांनी काही बिस्किट नेली. हे घाबरतात ना कुत्री, लवकर येत नाही, यांना मारतात रोज इकडे माणसं, म्हणून ही कुत्री येत नाहीत लवकर. काय त्यांची प्रॉपर्टीत हिस्सा मागतात का काय काय माहिती. कोरभर तुकडा ते कुत्र्याला घालू शकत नाही, एवढं दळभद्री माणसं. बघा कावळे किती जमा झाले. हे बा हे बा हे पण एक चालले घ्यायला काय असेल ते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. ब्रुनो मला सोडायलाच बघत नाहीये, हे माझे बाळ. मित्रांनो, देवळातनं आले, आपल्याला उद्यापासून पारण्याला बसायचंय. देवळातनं आले, बाकीची कामं झाली माझी. म्हटलं बाहेरच उभं राहावं थोडा वेळ. फार गरम होतंय पण घाम नाही येत. पाऊस झालेला आहे थोडा थोडा आणि खूप छान असं क्लायमेट पण चेंज झालेलं आहे. नवती फुटली, सगळे झाडं झाडे वगैरे सगळे स्वच्छ झाली, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या. ए चिंचा, तुझी पण आंघोळ झाली का रे चिंचाच्या वृक्षा? हो हो म्हणतोय. पहा नवीन पालवी किती सुंदर दिसते. सावली केली थोडी थोडी, फार भयंकर ऊन असतं, भयंकर ते झाडं करपायला लागली ना, थोडी थोडी सावली केली. आणि पाऊस पाऊस आलाय काल वाटतं, सगळं ओलं आहे. लिंबोणी आपली भिजली, छान वाटलं बघा. कालच्या पावसाने सगळे सुकावलेले आहेत झाडं, थोडा तरी पाऊस झाला तरी सगळे झाडं बिडं सुकावलेत. असं सिंपल शिपत गेलं तर सगळ्यांना म्हणजे गायांना चारा तरी येईल, तोंडाला त्यांच्या खातात चारा येईल. स्किप न करता व्हिडिओ पहा, स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. आता आपण जामखेडच्या शहरामध्ये आलेलो आहोत, त्याच्यामध्ये आपण गावामध्ये राहत नाही आहेत, आपण शेतात राहतो. पडतो मित्रांनो, आणि ब्रुनोला बाहेर भीती वाटते आणि आम्हाला बाहेर पण जाऊ देत नाही. अगं माझ्या सोन्या, माझे बाळ. पाऊस म्हणजे पाऊस म्हणजे लगेच गेला, हवा जास्त सुटली होती.
बिगीन ये साजना, झुंजूर मुंजूर काय ते पुढं मला येत नाही हो नाही हो. ते गाणं आहे काय ते? आहा आहा, मेरा सोना पुत्र किती, मेरा सोना पुत्र, मेरा सोना पुत्र किती? ए बाबू, आहे का नाही माझा ब्रुनो एक नंबर? किती गोडा गोडा पान, राजबिंड माझा ब्रुनो, राजबिंड आहे बघा ब्रुनो, चारी पाय दोन मांडीवर. चला आता आपल्याला हरिपाठाला जायचंय. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.